प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि एकवीस मार्च आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये याकोबची जी दहा मुलं आहेत ती मुलं जेव्हा आपली मेंढरं चारण्यासाठी गेलेली होती त्यावेळेला त्यांना जेवण देण्यासाठी तो आपल्या छोट्या मुलाला म्हणजे योसेफला पाठवतो. आणि योसेफ हा नेहमी एक स्वप्नदर्शी होता आणि नेहमी आपली स्वप्न भावांना सांगायचा आणि त्यामुळे त्याच्या विरुद्ध हे दुसरे दहा भाऊ होते. आणि त्यामुळे तो जेव्हा येणार आहे हे त्याला कळलं तेव्हा त्याने त्याला ठार मारण्याचा विचार केला. आणि प्रिय मित्रांनो, तो जेव्हा आला तेव्हा एका बंधून सांगितलं त्याला ठार मारू नका, त्याला एखाद्या विहिरीत तुम्ही टाकून द्या. तर त्याप्रमाणे माझ्या प्रिय मित्रांनो, तो येताबरोबर त्याचा झगा काढण्यात आला आणि तो एका बकऱ्याच्या ज्याला आपण रक्तामध्ये बुडवून काढला आपल्या वडिलांना दाखवण्यासाठी की त्याला कोणीतरी रानटी जनावराने मारून टाकलेला. आणि अशा परिस्थितीमध्ये तो आला तेव्हा प्रत्यक्ष तशा प्रकारे घडलं. आणि त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला दिसून येते की ही जी मानवी प्रवृत्ती आहे ही मानवी प्रवृत्ती किती विकृत आहे की आपल्या स्वतःच्या भावाला अधिक प्रेरणा देण्याऐवजी त्याच्यात असलेल्या सद्गुणांचा अधिक त्यांनी फायदा करून मोठं व्हावं आणि सगळ्या बंधूंना अधिक मदत करावी अशा प्रकारची प्रेरणा देण्याऐवजी त्याला कसं ठार करता येईल हा विचार त्यांच्या डोक्यात आला आणि त्याने खरोखर वाईट गोष्टी केल्या. परंतु ज्या वेळेला हे मिस्री लोक आले आणि त्या मिस्री लोकांना त्याने त्या विहिरीतून काढून त्याला विकून टाकलं वीस नाण्याला. आणि त्यानंतर आपण पाहतो की त्या माणसाचे पुढे किती हाल झाले, त्याला अगदी तुरुंगात देखील राहायला लागलं. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने कोणत्याही प्रकारची कुरकुरता केली नाही. फक्त देवाकडे तो प्रार्थना करत होता आणि देवाच्या इच्छेशी तो एकनिष्ठ होता. आणि अशा परिस्थितीमध्ये परमेश्वर त्याला मात्र मदत करतो. आणि शेवटी हा तुरुंगवासी एक त्या देशाचा म्हणजेच हिब्री मिस्री देशामध्ये तो एक मोठा माणूस बनतो, गव्हर्नर बनतो आणि त्यामुळे त्याच्या ठाई पुष्कळ हक्क येतात, त्याच्या ठाई अनेक प्रकारचे अधिकार येतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर ह्या माणसामध्ये कशी प्रेरणा पाठवतो आणि त्याचं कसं भलं करतो. परंतु दुसऱ्या बाजूने आपल्याला ठाऊक आहे की समाजामध्ये अशी प्रवृत्ती आहे की जे पुढे पुढे जातात त्याचे पाय खेचायचे आणि त्यांना नष्ट करायची ही प्रवृत्ती. परंतु समाजामध्ये हे राजकारणात देखील अनेक गोष्टी आपण पाहतो. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर आपल्याला टाकून देत नाही जर आपण प्रामाणिकपणे वागलो तर. आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की एक मोठा धनी जो द्राक्षमळा लावतो आणि तो आपल्या <clears throat> एका माळ्यास त्याला लावून देतो, सांगतो ह्याची काळजी घे, मी थोडे दिवस बाहेर जातो आणि आल्यानंतर तुला मी प्रेरणा देतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, तो माणसू माणूस आल्यानंतर त्याने त्याच्या दुसऱ्या दासांना पाठवलं, पण त्या दासांना त्याने ठार केलं आणि शेवटी त्याचा मुलगा पाठवला, त्या मुलाला देखील त्याने ठार केलं. म्हणजे ही कथा आहे प्रभू येशू ख्रिस्ताची, जो ह्या जगाचा तारणारा आहे, ज्याने आपला प्राण ह्या जगासाठी दिलेला आहे, त्या माणसाला तुम्ही ठार करतात. ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती माणुसकीला धरून नाही. आणि त्यातून परमेश्वर आपल्याला सांगतो आहे की शेवटी परमेश्वर किती श्रेष्ठ आहे आणि तोच कसा न्याय करणार आहे हे आपल्याला इथे दाखवून दिलेलं आहे.